हे बघ कोमल, आता आपल्याला सात आठवड्याची प्रेग्नन्सी आहे, पण आपल्याला बिलकुल टर्मिनेट करायची नाही. तुझी ही भीती मनातून काढून टाक. तुझ्या पहिल्या बाळाला Cleft Lip आणि पॅलेट आहे, त्याचा बराच त्रास झाला. तिला बिचारीला सर्जरी करायला लागल्या, आधी पॅलेटची मग ओठाची. हो, त्रास होतो हे अगदी मान्य आहे, पण दुसऱ्या बेबीला पण हे असेलच असं नाही आहे, कारण आपण तिच्या सगळ्या जेनेटिक टेस्टिंग केल्यात, तो काही सिंड्रोमचा एक पार्ट नव्हता. त्यामुळे हे एक स्पोरॅडिक फाइंडिंग होतं, म्हणजे नकळत आलेलं, अचानक आलेलं, आणि प्रत्येक वेळेला ते रिपीट होईल असं नाही आहे. पहिलं जर cleft lip palate असेल आणि कुठल्याही जेनेटिक सिंड्रोमचा त्याच्याशी संबंध नसेल, तर परत cleft lip आणि पॅलेट दुसऱ्या बेबीला होण्याची शक्यता फक्त तीन ते पाच टक्के आहे. त्यामुळे नाईन्टी फाईव्ह पर्सेंट बाळं ही नॉर्मलच असतात. फक्त आपल्याला फोलिक ॲसिड जास्त छान घेतलं पाहिजे, आपल्याला anomaly scan व्यवस्थित करायचा आहे, कुठलीही औषधं मनाने घ्यायची नाही आहेत. ह्या सगळ्यांनी सुद्धा cleft lip पॅलेटची संभावना वाढते. त्यामुळे टेन्शन घेऊ नको, आपण डिटेल स्कॅन करू आणि तुला सांगते मी पुढे कसं करायचं.